गरुडझेप कथाविश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कथेचे नाव तिचा स्वाभिमान, भाग दोन. रोहितने केलेल्या अपमानाने स्नेहल रात्रभर झोपली नाही. रात्रभर तिच्या डोक्यात तोच विचार डोकावत होता. रडून तिचे डोळे सुजले होते, पण तरीही घरातील कोणीही तिची चौकशी किंवा तिला बघायला आलं नव्हतं. आता पुढे. पहाटे कुठे तिची झोप लागली. सकाळी आठ वाजता तिला जाग आली. डोकं खूप जड झालं होतं तिचं. तरीही उठून ती काम करू लागली. रोहित हॉलमध्ये झोपलेला तिनं पाहिला. तेवढ्या सासूबाई आल्याच आणि म्हणाल्या, किती हा उशीर, माहेर आहे का हे? तिचं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतंच. चहा दे मला, आधी एक तास उशीर झालाय माझ्या चहाला. त्या त्यांच्या ठसक्यातच बोलत होत्या. हिचं मात्र तरीही बोलण्याकडे लक्ष नव्हतंच. तिसऱ्या वेळी जोरदार बोलल्या, अगं ए बाई, चहा दे मला, बहिरे झाले का कान तुझे? तुझ्या आईवडिलांनी काही शिकवलं का नाही तुला? कोणत्या धुंदीत राहतेस ग? कसली असली मुलगी गळ्यात बांधली मी माझ्या रोहितच्या, काय माहीत. ती जरा रागातच बोलली. माझ्या आईबाबांचं नाव काढू नका, काय बोलायचं आहे ते मला बोला. रोहित दोघींच्या आवाजाने उठला. काय चाललंय सकाळी सकाळी कालवा? सासूबाई, ही बघ तुझी बायको, चहा दे म्हटलं तर उलट बोलते मला. स्नेहल, अहो आई, उलट काय बोलले? मी फक्त म्हणाले माझ्या आईबाबांना मध्ये आणू नका. सासूबाई, तेच आमच्या घरात सुनेने तोंड वर करून बोलायचं नाही, हा नियम आहे. स्नेहल, पण मी चुकीचं काही बोललेच नाही. रोहित, आईशी वाद घालू नकोस, माफी माग तिची. स्नेहल, पण मी चुकीचं काही बोललेच नाही, माफी का मागू? रोहितला तिच्या बोलण्याचा खूप राग आला. त्याने आईसमोर एक जोरात गालात ठेवून दिले. त्याची पाचही बोटे तिच्या गोऱ्या गालावर उठलेली होती. तिचा गाल पूर्ण लाल झालेला होता. लाडात वाढलेली स्नेहल आज नवऱ्याच्या माराने पूर्ण बधीर झाली होती. आज तिला समजलं होतं घरात काडीची किंमत नाही आणि ती कधी मिळणारही नाही. आज ज्या व्यक्तीसाठी सर्व सोडून आली तोच कधीच तिला साथ देणार नाही. दुपारी तिच्या आईचा कॉल आला. आईच्या आवाजाने तिला गहिवरून आलं. तरीही ती आईशी हुंदके दाबत बोलत होती. सर्व ठीक असल्याचं सांगत होती. आईबाबांना टेन्शन नको म्हणून काही सांगत नव्हती. आज ठाम निश्चय तिने केला होता. जगले तर वाघासारखी, लाचार म्हणून जगणार नाही. त्यासाठी काही करायला लागलं तरी चालेल. कितीही कष्ट करायला लागलं तरीही चालेल, पण हरणार नाही. आईबाबांना त्रास न देता याच घरात राहून स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असा ठाम निश्चय करूनच ती उठली.
आता काही झालं तरी मागे फिरायचं नाही. डिग्री पूर्ण असणारी Snehal Maharashtra public service commission M P S सीची परीक्षा देण्याचं ठरवते. कोणतेही क्लास न लावता घरी ती अभ्यास करायचा ठरवते. रात्री तीन तास ती झोप घेत आणि रात्रभर ती अभ्यास करत असे. पण यातील कोणतीही गोष्ट तिने कोणालाही कळून दिलेली नव्हती. घरातील सगळी कामं आवरून अभ्यास करत ती आता ध्येयाच्या दिशेने जात होती. सासू नवऱ्याची काही ना काही कारस्थाने सुरूच असायची, पण त्याकडे ती दुर्लक्ष करायची. ती खूप स्वतःसाठी मेहनत घेत होती. स्वप्न पूर्ण करायचंच, नाहीतर आयुष्यभर मार खात जगावं लागल याची तिने खूप धास्ती घेतली होती. रोहितने दिलेली गालात त्या चार चौघात तो म्हणाला होता, तू घरी जा निघून, हे तिच्या जीवाला लागलेले घाव होते. तिचा स्वाभिमान तिला शांत बसून देत नव्हता. यासाठी ती दिवसरात्र मेहनत घेत होती. असे दिवसामागून दिवस गेले. तिचे पेपर जवळ आले. तिला थोडं दडपणही आलं होतं. मैत्रिणीकडे जाणार असल्याचं सांगून ती पेपर द्यायला जात असे. ती खूप खुश होती, कारण पेपर सगळे तिच्या मनासारखे गेले होते. ती घरातील कर्तव्य चोख पार पाडून ती तिच्या ध्येयासाठी झगडत होती, कारण सासूला नवऱ्याला काही एकही टोमणे मारण्याची संधी तिला द्यायची नव्हती. आता तिच्यामध्ये वेगळाच आत्मविश्वास आलेला होता. ती निकालाची वाट पाह बघत होती, कारण तिला तिचा निकाल माहीत होता, पण कागदपत्रे तिला पाहायचा होता. ती आज काहीतरी कारण सांगून निकाल बघण्यासाठी बाहेर पडली. मागून सासूबाई बोलल्याच, हिच्याकडे बघितलं पाहिजे हां रोहित, सारखी कारण सांगून बाहेर पळत असते. काय चाललेलं असतं हिचं काय माहीत. लक्ष दे बाबा तिच्याकडे, दिसती तशी नाही रे ती. रोहित म्हणाला. काय करणार ग ती? घरी जायला सांगितलं, दोन तीन वेळा गालात दिल्या तिच्या. काय केलं? बसली घरात रडत. ती काही करू शकत नाही आई, तिच्याकडे तेवढी हिंमतही नाही आहे. इकडे स्नेहल जातानाच रस्त्यात तिला एका गृहस्थाने विचारलं, तुम्ही स्नेहल देशपांडे का? स्नेहल, हो, काय झालं काका? ती प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. अहो तुम्ही किती मोठी कामगिरी पार पाडली. आत्ताच टी व्हीवर तुमचा फोटो बघितला. तुम्ही एम पी एस सी परीक्षात राज्यात पंचवीसावा आलात. कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, तुम्ही कलेक्टर झालात. स्नेहलला आता अश्रू आवरता येत नव्हते. ती तिचा निकाल बघण्यासाठी धावतच गेली. खरंच ते गृहस्थ जे बोलले होते ते खरंच होतं. तिचा निकाल तसाच लागला होता. तिच्या आजूबाजूला जे आले होते त्यांनीही तिला कॉंग्रॅट्स केलं. ती आईबाबांना कॉल करून सांगते. आईबाबाही तिच्या या यशाने खूप आनंदी होतात. रोहित नेहमीप्रमाणे चहा नाश्ता घेताना बातम्या बघण्याची त्याला सवय असते. तो समोर पाहतोय तर काय, टी व्हीवर स्नेहलचा फोटो दाखवत होते. ती पंचवीसावी आलेली होती. तो आईला हाक मारून बोलवत होता.
त्याही अवाक होऊन बघत होत्या. म्हणून म्हणत होते, लक्ष दे तिच्याकडे. स्नेहल तोपर्यंत घरी आली. स्नेहलला बघताच रोहित तिच्या गळ्यातच पडतो. त्याला बायकोचं खूप कौतुक वाटत होतं. आईमुळे त्याचं प्रेम भरकटलं गेलेलं होतं. तो स्नेहलची माफीही मागतो, पण तिच्या मनातून सर्वांसमोर केलेला अपमान तो या सॉरीने थोडीच जाणार होता. तरीही ती खोटं हसू दाखवत तेथून निघून गेली. सासूबाई तर खूप नरमल्या होत्या. त्या काहीच बोलत नव्हत्या. बोलणार तर कशा, आधी एवढं तिला बोलून बसलेल्या होत्या. आज तिच्या मनाला शांती मिळालेली होती. स्वतःला सिद्ध केल्याचा आनंद तिच्या गगनात मावत नव्हता. आज तिने पुन्हा दाखवून दिलं होतं, स्त्री ही कमजोर नसते, तिला कमजोर बनवण्याचा लोक प्रयत्न करतात. तिने मनात काहीही ठरवलं तर ती करू शकते. परिस्थिती कशीही असो, त्या परिस्थितीला ढाल बनवून ती लढू शकते. आज ती खरी सज्ज झाली होती स्वतःचं हक्काचं घर घेण्यासाठी. तिने तिचा स्वाभिमान स्वतःला सिद्ध करून जपला होता. स्त्रीने स्वतःला कधीच कमजोर समजू नये, कारण सावित्रीबाईंनी त्यावेळी असा विचार केला असता तर अजूनही स्त्री शिक्षणापासून स्त्री वंचित राहिली असती. तुम्ही तर सावित्रीबाईंच्या मुली आहात. Stay motivate, stay happy. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Keep watching, keep support. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.